लाईव्हवर या माझ्या, बोलुयात जीवन प्रवासाबद्दल. मित्रांनो, कष्टाने आणि मेहनतीला कोणीच घाबरत नाही. जे करणारे, स्वकष्टावर जगणारे राहते ते आणि थकत पण नाही. थकतात फक्त जे त्रास देणारे लोक राहतात, त्यांच्यामुळे जे अडथळा निर्माण होतो आयुष्यामध्ये, त्या गोष्टीने थकल्या जाते आणि त्याच गोष्टीने हारते पण आयुष्यामध्ये. आयुष्य खूप सुंदर आहे, पण तरी पण आयुष्य लोकांच्या आयुष्याशी खेळायचं कसं आणि लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त कसे करायचे याच्यावर जास्त लोकांचा हे आहे, जेणेकरून आयुष्य उद्ध्वस्त करून आपला कसा फायदा होईल. स्वतःच्या फायद्यासाठी समोरच्यांच्या आयुष्याशी खेळणं आता दुनियादारीमध्ये हेच चाललेलं आहे. माहीत नाही, लोकांमध्ये धमक राहत नाही स्वकर्तृत्वावर जगण्याची.
म्हणजे असे तर मग जनावरं जगतात हो. म्हणजे दुसऱ्यांना मारहाण करून, दुसऱ्यांना दुसऱ्यांचं हिसकावून जगणं. मग हे जगण्यापेक्षा मग भीक मागून जगलेले ते तरी एक स्वाभिमानाचं राहील की नाही. म्हणजे जे स्वाभिमानानं जगतात त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी कुटाणे करायचे आणि मग अडचणीत आण आणून आहे ना त्यांच्या आयुष्याचा तमाशा बघून आपण आपलं पोट भरायचं किंवा मग आपण जीवन जगताना समाधान मानायचं. त्याच्यापेक्षा मग भीक मागून जगलेलं कितीतरी चांगलं आहे ना. कमीत कमी म्हणजे त्यात नाही राहणार का कोणाच्या आयुष्याशी खेळून तर पोट नाही भरत. हो, भीक मागूनही जगणं साधी गोष्ट नाही, त्याच्यासाठी हिंमत लागते. भीक मागून जगणारवाल्यांचं स्पष्ट मन राहते का आमच्याच्यानं ताकद नाही बाबा काम करून पोट भरायची म्हणून भीक मागतो, तर त्याच्यात तेवढा गुन्हा नाही. पण हे जे अशा प्रकारचं हे तर बिलकुल माणुसकीला शोभूनही नाही आहे. हे धमक नाही आहे. लोकांच्या भरोश्यावर स्टाईल मारायच्या, लोकांच्या भरोश्यावर आयुष्य जगायचं, लो लोकांच्या आयुष्याशी खेळ करून आहे ना तमाशा बघायचं, याला माणूस म्हणतच नाही. मित्रांनो, मोठ्या मोठ्या गोष्टी करून जगण्यापेक्षा रिअल जीवन काय आहे, स्वतःच स्वतःच्या आणि स्वाभिमानाने जगलं ना तर त्याच्यातच खूप काही आहे. जर या लोकांसोबत आहे ना, यांना यांचं हे करायचं म्हणलं तर आपल्याला त्या लाईनीत यावं लागते आणि आपल्याला त्या लाईनीत आल्याच्या न यायचं म्हणलं तर आपलं आयुष्य उद्ध्वस्त होते आणि त्या लोकांना त्या गोष्टीची सवय पडलेली राहते. म्हणजे लोकांच्या आयुष्याशी खेळून, लोकांच्या भरोशावर जगून, लोकांना धोकाधडी करून म्हणजे त्यांचा दिमाग त्याच गोष्टीमध्ये चालते का कसं लोकां समोरच्याचा कसा फायदा घ्यायचा. हां चला ठीक आहे, समोरचं एखाद्या याच्यात वीक आहे तर मग ठीक आहे ना, सापडली ना नस त्यांची, दुखती नस, कधी समजा एक चांगुलपणाचा बहाणा, तर कधी एक याचा बहाणा, मला यातलं खूप समजते याचा बहाणा, तर कधी मग म्हणजे गरज नसताना सपोर्टचा बहाणा. म्हणजे काही ना काही सुरुवातीला या लोकांचे ड्रामे असे राहतात का कसं तरी पहिले आपल्या अंडरमध्ये त्या व्यक्तीला फसवायचं आणि एक वेळा आपल्या अंडरमध्ये हळूहळू मग कॅच झालं का मग आपलं रंग दाखवायला गडी बिनधास्त तयार राहतो. हे म्हणजे आत्ताचे आहे ना जे बदमाशगिरी करून जगतात किंवा आप समोरच्याचा फायदा घ्यायचा म्हटलं तर अशा अशा प्रकारचे एक ना अनेक खेळ्या करून समोरच्यांचा फायदा घेतला जातो. आणि सध्या हेच प्रकार चालू आहे का समोरचा म्हणजे आपल्याला भाव नाही द्यायला लागला, समोरचा आपल्याला रिस्पेक्ट नाही करायला लागला, तर मग काय करायचं की त्याचा विश्वास संपादन करायचा पहिले. आणि एक वेळा त्याचा विश्वास ह्या व्हावा लागला का मग आपल्या रंगावर येतात. आणि हे म्हणजे दुनियादारी नाही, हे तर खास करून आपल्या लोकांमध्ये या गोष्टीची जास्त आहे. आणि परत म्हणजे राजकारणातला र नाही समजत आणि का म्हटलं तर समाजसेवेतला स नाही समजत, पण नुसते पोट भरासाठी आहे ना पुढारी होत आहे. आणखी आपल्या समाजात ही मोठी कीड लागलेली आहे बहीण भावांनो. आणि पुढारी काय स्टाईल मारायच्या, मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या आणि आपला खर्च पाणी भागवायचा आणि आली वेळ तर चांगलंच गड्ड्यात गाडायचं. उद्देश काहीच नाही राहत त्यांचा समाजगिरीच्या मागे, बस टपोरी घ गिरी करून पोट भरणं आणि समोरच्याच्या आयुष्याशी खेळणं. आणि बरं असं करते वेळेस त्यांच्या तोंडावर आहे ना, ज्यांना त्यांची खेळी समजते ना त्यांच्या तोंडावर जरी बोलते, पण एवढे निर्लज्ज, एवढे माणुसकी शून्य हे लोक राहतात का यांना या गोष्टीची लाज शरम कुठल्याच गोष्टीचं काहीच नाही वाटत. म्हणजे एक प्रकारचं कसं एक झटकून दिल्या आणि अंगावरचे ते शब्द त्यांच्यावर जाते, इतके निर्लज्जपणे का त्यांचं ते हे बघून आहे ना असं वाटते का बापरे.
अहो, समोरच्याचा फायदा घेण्याऐवजी समोर च्याकडून सपोर्ट घेण्याऐवजी कुठल्याही बाबतीत तर आहे ना, त्यांचा विश्वासघात करून किंवा त्यांचा चांगुलपणाचा फायदा घेऊन हे करण्यापेक्षा महत्त्वाचं माणूस म्हणून आहे ना, असे कामं करा का ज्या माणसाविषयी तुम्हाला अपेक्षा वाटते ना, त्या माणसानं स्वतःहून तुम्हाला भाव द्यायला हवा, तुम्हाला सगळ्या गोष्टी स्वामील करून घ्यायला हवं. हे कमीत कमी नाही काही करतायत तीर मारतायत, एवढं जरी केलं ना तर खूप काही होते. पण तुम्ही तसं न करता विश्वास संपादन करून मग तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही जर नाचवायचं काम करतो म्हटलं तर हे एक प्रकारचं आयुष्याशी खेळणं राहते. त्या व्यक्तीच्या विश्वासाचा फायदा घेऊन आयुष्याशी खेळ कर केल्यासारखं आहे. मित्रांनो, अशा मी खरंच खूप टाळायचा प्रयत्न करते की ज्या याच्यातून हे करायचा प्रयत्न करते, करत आहे कंटिन्यू त्या गोष्टी, पण वेळच अशी होते का मग म्हणजे डोक्यात एक चालू राहणं आणि एक चर्चा करणं ते थोडं अवघडल्यावानी होते. जे रिअल आहे त्या गोष्टीची चर्चा जर केली ना तर त्याला शब्दही साथ देते आणि मनाला हलकं वाटते का असं. आणि हे दाखवणं पण गरजेचं आहे का दुनियादारीमध्ये नेमकं काय चाललेलं आहे. हे अशा प्रकारचं आहे ना चालू आहे. काय गरज काय पडते हो तुम्हाला? तुम हातपाय दिलेले आहे, हे सगळं हे केलेलं आहे, स्वबळावर आहे ना लात मारून पाणी काढून जगणं असल्याच्या नंतर समोरच्या व्यक्तीला अडचणीत आणून त्याच्या भरोशावर जगण्यापेक्षा आहे ना स्वाभिमानाने जगा ना बाबा. आणि आता तर खरंच मला आहे ना मित्रांनो, बहीण भावांनो, तुम्हाला राग येत असेल तर आहे ना त्यासाठी मी माफी मागते. पण खरं जर म्हटलं ना तर आपल्या समाजामध्ये पुरुषांसोबत कुठल्याही गोष्टीचा व्यावहारिक संबंध किंवा कुठला हे करण्यापेक्षा लेडीजसोबत संबंध ठेवला तर कधीतरी फायदा आहे. एवढे आपल्या समाजातले आहे ना माणसं आहे ना, माणसाची वृत्ती आहे ना, मानसिकता मेलेली आहे आणि वृत्ती पण आहे ना सड्या आहे.
जे की टाळायचा प्रयत्न जरी केला ना तर असा प्रकार आला ना तर नकोच होते. आणि मग असं वाटते का सगळ्यांनीच टाळतो सगळ्यांनीच टाळतो, कोणीतरी बोलायला पाहिजे. हर एक ठिकाणी टाळणं म्हटलं ना तर ते प्रकरण वाढत जाते. खूप कमी बाबासाहेबाच्या नावावर आहे ना इमानदारीनं प्रामाणिकपणे आहे ना माणूस म्हणून जगते. माझ्या याच्यामध्ये तर जास्त करून लोक असेच मिळालेले आहे मित्रांनो. बस फक्त बाबासाहेबाच्या नावाचा फायदा घेणं, पण आहे ना एक साधे त्यांच्यात माणुसकी नाही आहे. आणि सॉरी, मला आपल्याला काही म्हणायचं नाही आहे, पण माझ्या संपर्कात आल्या त्या गोष्टीचं मी एक्झाम्पल सांगत आहे. आणि अशा लोकांपासून आहे ना सावध राहणं खूप गरजेचं आहे, किंवा कमीत कमी आहे ना बोलणं गरजेचं आहे. भले प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचा जर हे होत असेल तर ती एक व्यक्ती काय म्हटलं तर खोटी ठरेल ठरेल पण समोरच्याला आहे ना विचार करायला तर भाग पाडेल, जे की कंटिन्यू त्याचं आयुष्य तेच आहे असेल तर.
मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे, खरंच खूप सुंदर आहे, कष्ट करून स्वाभिमानाने जगणारवाल्यांसाठी. पण त्याच्यामध्ये आहे ना असे काही आहे ना भुरटे लोक येतात की मुद्दाम आयुष्यामध्ये आहे ना अडथळे निर्माण करून तुमची तुम्हाला जर धमक नाही आहे तुमच्या गरजा तुमच्या भागवण्याची, तर भीक मागून आहे ना गरजा भागवल्या तर कधीही चांगलं की. मित्रांनो, याविषयी मी व्हिडिओ टाकेलच, पण खरंच सकाळपासून आहे ना या प्रकरणामध्ये असल्यामुळे आहे ना नाही वेळ लागला मला, म्हणजे कुठंतरी मोकळं व्हावं वाट वाटलं आणि ह्याही पण गोष्टी आहे ना समोर येणं खूप गरजेचं आहे म्हणून मी हे केलं ते. सॉरी, भेटूया आपण. नमस्कार, जय भीम.